माझं नाव वसंत काशीनाथ पाडेकर. मी रत्नागिरीच्या चैतन्यसृष्टी साईटला व्हिजिट दिली. लोकेशन मस्त आहे, टॉपला आहे. रत्नागिरीचं मिनी माथेरान म्हटलं तरी चालेल. मस्त लोकेशन आहे. तुम्ही सर्व सर्व बाजूला व्यवस्थित साईट बघू शकता. प्लस तिथे म्हणजे हिल टाईपच जे काही लोकेशन आहे ते एकदम मनाला मोहून टाकणार आहे. मग त्यांच्या ज्या सिस्टीम्स आहेत, त्यांनी जे प्लॅनिंग केलेलं आहे बंगलोचं, ते एवढे व्यवस्थित आहे, कंजेस्टेड हां, फार सुंदर आहे.
फार सुंदर आहे.
त्यांनी ज्या रोड साईट म्हणा किंवा जे काही त्यांनी बाकीच्या पिण्याच्या पाण्याच्या अरेंजमेंट केलेल्या आहेत त्या पण चांगल्या आहेत. आणि तिथून जर लोकांना एन्जॉय खरं खरंच एन्जॉय करायचं असेल एक सेकंड होम म्हणून, तर त्यांनी प्रत्यक्षात तिथे येऊन एकदा तरी व्हिजिट द्यावी असं मला वाटतं. प्लस त्यांचे अप्रोच रोड म्हणा व्यवस्थित आहेत. तुम्ही एकदा तरी व्हिजिट द्या. मंदिर एक ठेवलं आहे त्यांनी.
दत्ताचं मंदिर छान आहे.
हां, सिनियर सिटीजनसाठी तर एकदम बेस्टच आहे ते. म्हणजे जर त्यांनी कोणाला जर असं येऊन राहायचं असेल तरी पण बेस्ट वाटतं आहे. तिथली कन्स्ट्रक्शन क्वालिटी मग बघितली तर एवढी व्यवस्थित आहे की कुठे पण जेवढ्या काही त्यांनी पेंट मारले आहेत किंवा काय त्यांनी त्या कन्स्ट्रक्शन केलेलं आहे तिकडे कुठे क्रॅक वगैरे असं काही नाही आहे. प्लस इकडे एवढं ॲट्रॅक्टिव्ह त्यांनी जे बांधकाम केलं आहे, आतले फ्लोअर्स म्हणा किंवा आतले रूम्स म्हणा, बाथरूम, टॉयलेट वगैरे एवढे व्यवस्थित आहेत की त्याला जसं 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 नवीन असतात कन्स्ट्रक्शन, त्याला आता मला वाटतं आता चार पाच वर्ष झालेली आहेत, तरी पण जे नवीन हां अजून पण नवीनच्या नवीनच वाटतात.
अजून पण नवीनच.
तर तुम्ही एकदा तरी बघितलं ना तर तुम्हाला खरा अनुभव त्यात मिळेल आणि तुम्ही त्या गोष्टीचा विचार पण कराल. तर आम्ही तर तिथे आता गेलो, आम्ही भुरळून गेलो <laughs> एवढं आम्हाला आवडलं ते. हां, तर त्यांनी ज्याने कोणाला जर इंटरेस्टेड असेल तर त्यांनी सेकंड होमसाठी खरोखरच विचार करावा असं आम्हाला वाटतं.